नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लोन वेवर अपडेट या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25 मे पर्यंत 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही लोन अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लोन वेवर अपडेट या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25 मे पर्यंत 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी मिळणार. बघा, लोन अपडेट काय आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या कर्जाचे पुनर्गठन झाले आहे, ज्यांची अनेक वर्षांपासून थकबाकी आहे आणि ज्यांना 2024 पर्यंत कर्जाची परतफेड करायची आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. बघा पुढे, कर्जमाफीची जी व्याप्ती आहे ती कर्जमाफी योजनेत 2016 ते 2023 या कालावधीत कर्जबाजारी असलेल्या सर्व शेतकऱ्यांचा समावेश असेल. बघा, या कर्जमाफीच्या व्याप्तीमध्ये कोण कोण समावेश असणार आहे. 2016 ते 2023 या कालावधीत जे कर्जबाजारी असलेले सर्व शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांचा समावेश या ठिकाणी होणार आहे. बघा, दुष्काळ आणि इतर नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी हे कर्जबाजारी झाले आहेत. अशा सर्वांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. व्याजाचा प्रश्न, सध्याच्या कर्जमाफी योजनेत फक्त 2 लाखापर्यंतचे कर्जमाफ केले जाते, परंतु अनेक शेतकऱ्यांनी 2 लाखापेक्षा कमी मुद्दल कर्ज घेतले होते. मात्र व्याजामुळे कर्जाची रक्कम ही 2 लाखाहून अधिक झाली आहे. अशा शेतकऱ्यांनाही या नव्या कर्जमाफी योजनेत सामावून घेतले जाणार आहे. बघा पुढे कशा पद्धतीने माहिती दिलेला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी ही शेतकऱ्यांची दीर्घकालीन मागणी होती. यासाठी शेतकरी संघटनांनी अनेकदा आंदोलने केली होती. आता ही मागणी पूर्ण होत असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. बघा पुढे, शेतकऱ्यांची प्रतिक्रिया ही अनेक वर्षापासून आम्ही मागणीकरिता प्रयत्नशील आहोत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र शेळके म्हणाले की आता ही मागणी पूर्ण झाल्याने आम्हाला मोठी किंमत मिळाली आहे. शासनाची भूमिका या कर्जमाफी योजनेसाठी शासनाने आवश्यक रक्कम उपलब्ध करून दिली आहे. ही योजना या ठिकाणी लवकरच कार्यान्वित होणार आहे. शिवसेनेकडून स्वागत. भाजपचा मित्रपक्ष शिवसेनेनेही कर्जमाफीच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. ही शेतकऱ्यांची प्रलंबित मागणी होती, ती आता पूर्ण झाल्यामुळे शेतकऱ्यांना एका अर्थाने दिलासा मिळाला असल्याचे शिवसेना प्रवक्ते संजय राऊत यांनी सांगितलेलं आहे. बघा, एकूणच या ठिकाणी लोन विवर अपडेट या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 25 मे पर्यंत 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी मिळणार, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.